कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आत्ता आपण आहोत कर्जत पंचायत समितीमध्ये आणि आपल्यासोबत आहेत कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी. आपण यांच्याशी बोलणार आहोत. तत्पूर्वी सारांश सांगतो की आज कर्जत पंचायत समिती या ठिकाणी अंकुश अण्णा भैलुमे यांचे आमरण उपोषण सुरू होते. त्या उपोषणाला परावृत्त करण्यासाठी गटविकास अधिकारी साहेबांना यश आलं आणि त्या संदर्भातच आपण त्यांचं म्हणणं आपण जाणून घेणार आहोत. साहेब बोला.
दिनांक 18/8/2025 पासून श्री अंकुश भैलुमे यांचं पंचायत समितीसमोर विविध मागण्यांसंदर्भात आंदोलन होतं. तर त्यातील बऱ्याचशा मागण्या या पूर्ण करण्यात प्रशासन पण यशस्वी झालेलं आहे. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा जातीवाचक वस्त्यांच्या नाव बदलासंदर्भात होता. तर त्याच्यात आपण ऑगस्टमध्ये ज्या काही ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा झाल्या त्यात जातीवाचक नावं बदलण्याविषयी ग्रामसभेचे ठराव घेण्यात आले आणि ते सर्व ठराव एकत्रितरित्या आपण जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे पुढील कार्यवाहीस्तव नाव बदलासाठी आपण सादर केलेले आहेत. तर त्या सर्व वस्त्यांची जातीवाचक नावं बदलून आता महापुरुषांची नावं त्या वस्त्यांना देण्यात आलेली आहेत. जवळपास अशा 59 वस्त्या होत्या, त्या सर्व वस्त्यांच्या नावामध्ये आपल्याला बदल करण्यात आपण यशस्वी झालो आहोत. अजून दुसरे जे काही मुद्दे होते त्यात 15% खर्चासंदर्भात ग्रामपंचायत पातळीवरचा मुद्दा होता. तर त्याच्यातही ग्रामपंचायत पातळीवरती आपण जो काही 15% अनुशेष शिल्लक आहे त्याची माहिती घेतली असून तो अनुशेष आपण वैयक्तिक लाभाच्या याच्यावरती खर्च करण्यासाठी ग्रामपंचायतला सूचना दिलेल्या आहेत आणि तेही पुढील एक महिन्याच्या आतमध्ये आपण खर्च करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि बाकी मुद्द्याच्या अनुषंगाने जे काही सूचना आहेत त्या सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांना देण्यात आल्या आहेत आणि प्रशासन हे आंदोलन परावृत्त करण्यासाठी यशस्वी झालेलं आहे. तर मी आंदोलनकर्त्यांचेही आभार मानतो की त्यांनी प्रशासनाला सहकार्य केलं. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आपण आपला वेळ दिला आणि तालुक्यातील जे विविध प्रश्न होते की ज्या संदर्भात आपण आपले म्हणणे मांडले, तर त्याच्यानुसार आपण योग्य कारवाई करून त्या प्रश्नांना न्याय दिला, याबद्दल चॅनलच्या वतीने पण आपले आभार.
धन्यवाद.
17 दिवसापासून सुरू असलेले आमरण उपोषण आज संपवण्यात आलेले आहे. अंकुश अण्णा भैलुमे यांच्या नेतृत्वात झालेले हे कर्जत तालुक्यातील आत्तापर्यंतचे सर्वात मोठे आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेब या पक्षाच्या वतीने जोर धरून संपूर्ण तालुक्यातील जे प्रश्न होते हे प्रश्न मार्गी लावण्यामध्ये अंकुश अण्णा भैलुमे यांच्या नेतृत्वाला यश आल्यामुळे हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करण्यात आलेलं आहे.